नमस्कार मित्रांनो, मी Dhanjyotमधनं धनराज बोलतो. आपण आज अंडी लावणार आहे मशीनसाठी पिल्लं निघण्यासाठी. आपल्याकडे खात्रीशीर गावरान पिल्लं मिळतात. तर मित्रांनो बघा, आपण कसं काम करतो, काय करतो. आपण हे म्हणत नाही का कोंबडी खाली अंडे लावून पिल्लं काढायची. तुम्ही हॅचरीमध्ये लावा किंवा कोंबडी खालून काढा. तर आमच्या पूर्ण टीमचं तेच काम आहे का जे आपण करतो ते रॉयलिटी शुअरिटी जी करतो तेच दाखवायचं. बोलायचं एक, करायचं एक, ते आपल्याकडे नाही आहे. कोंबडी खाली पिल्लं काढायची असं सांगायचं आणि लावायचे मशीनमध्ये अंडे, हे आपल्याकडे होत नाही. जे आहे तेच दाखवतो. तर या तुम्हाला आता मी दाखवतो. हे बघा, आपण असे अंडे आता लावली आणि इकडे मशीनमध्ये लावतो. हे बघा मित्रांनो, 21 दिवसात आपल्याकडे रेडी होता मग. आणि आम्ही जिथं जिथं कोंबड्या दिल्या त्यांच्याकडनं 20 रुपयांनी अंडे पण खरेदी केलेले मित्रांनो. हे बघा, आता हे संगमनेरवरून आलेले, तर त्यांच्या नावाचे हे त्यांच्याकडून आलेले अंडे वेगळेच लावतो आपण आणि आपल्या फार्मचे वेगळे लावतो मित्रांनो. आणि 20 रुपयांनी आपण बोललं त्याप्रमाणे अंडी पण घेतली आणि लावत पण आहे मित्रांनो. इकडे आज उद्याकडे पिल्ले निघून जातील. हे पण बघा, आता हळूहळू पिल्लं निघायला सुरुवात झालेली मित्रांनो. तर हे बघा, असं पिल्लं निघतात. तर मित्रांनो, मशीन आणि कोंबडी काय फरक आहे? तर काहीच फरक नाही. जी कोंबडी ऊब देते अंड्याला, त्याला टेम्परेचर मीटर लावून कोंबडी खाली का अंड्याला किती हीट देते कोंबडी, ते सर्व टेम्परेचर काढून सर्व अभ्यास करून तेच मशीनमध्ये मेंटेन केलेलं आहे. ह्युमिडिटी, टेम्परेचर, अंड्याला कोणत्या कोणत्या गोष्टीची गरज आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मशीन डेव्हलप केलेलं आहे. आणि 21 दिवस मग अंडे, कोंबडी पण 21 दिवसांनीच पिल्लू काढते आणि मशीन पण 21 दिवसांनीच काढतं. मग काय बदल त्याच्यात? काहीच नाही मित्रांनो. आणि हे सोपं आहे आपल्याला. एक 5 बाय 10च्या जागेमध्ये मशीन बसतं आणि त्याच्यामध्ये हजारोनी अंडे बसतात.
आणि आपण पिल्लं काढतो. आणि त्याला कसं ते जू वगैरे पिसू वगैरे लागत नाही, ते मेंटेन करायची गरज नाही. आता तुम्ही जर मोठ्या प्रमाणात जर बिझनेस केला तर किती कोंबड्या खूड काढणार आहे, किती कोंबड्यांखालून पिल्लं काढणार आहे. आता आमचे पुण्याचे एक फार्मर आहे, त्यांनी पण त्यांच्याकडे दोन मशीन आहे 5-5 हजार कॅपॅसिटीचे, पण त्यांनी बघितलं कोंबडी खाली ठेवून का खूप लोक कोंबडीचे पिल्लू असं निघतं, त्याचं काय आहे कसं आहे. पण त्यांनी एक 35-40 कोंबड्या खूड केल्या, त्याच्याखाली अंडे ठेवले. पण असं झालं का काही कोंबड्यांना जबरदस्ती बसावं लागलं आणि चिडचिड होते कोंबडीची पण. तर कोंबडी कधी कधी कुडवून पण बसत नाही, तर जबरदस्ती बसवल्यामुळे ते वरून डालून ठेवले. लोक म्हणे डालून ठेवायचं 3 दिवस, मग तिला बसायची सवय लागते. तर ते केलं तर कमीत कमी त्याच्यामधून 25 कोंबड्यांची डेथ झाली. ती का झाली? 3 दिवस डालून ठेवलं, 3 दिवस तिला खायला प्यायला नाही भेटलं. तर साहजिक आहे तिच्यामध्ये तिच्यामध्ये जी ग्रोथ आहे, जी एनर्जी ती डाऊन झाली. तिच्यामध्ये प्रोटीन सर्व गोष्टी कमी झाल्या. त्याच्यामुळे तिला स्ट्रेंथ कमी झाल्यामुळे तिला उठता नाही आलं डब्यामधून. उठता नाही आलं तर आपल्याला असं वाटलं कोंबडी आता खूड परफेक्ट झाली आणि बसली, तर मग खाण्यासाठी आपण तिला दिलं नाही, तर ती बसूनच राहिली आणि तिची डेथ झाली तिच्यामध्येच डब्यामध्ये. कारण शेवटी अन्न नाही, पाणी नाही, तर साहजिक आहे होणारच आहे आणि छोटा जीव आहे. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणात करत असताना तुम्ही कोंबडी खालून काढा किंवा मशीन खालून काढा, काही फरक नाही. पिल्लू सक्षमच असतं आणि क्वालिटीच असते. तर कोणत्याच गोष्टीला आरी आणि प्रभावित न होता जे सत्य आहे ते जाणून घ्या, समजून घ्या, कोण व्यवस्थित काम करतं, काय करतं, त्या गोष्टी बघून घ्या आणि चार ठिकाणी फिरा, बघा आणि मग हा बिझनेस करा. कोणाकडून कोणासोबत केला पाहिजे ही तुम्हाला आयडिया येते. आणि याच्यामध्ये खूप स्कॅम चालतो आहे, तर त्या स्कॅमपासून तुम्ही वाचाल, बचाल. ह्याच गोष्टी मी एक फार्मर आहे त्या हिशोबाने बोलतो. तर ह्या गोष्टीची काळजी घ्या, या आम्हाला व्हिजिट करा. आम्ही सर्व गोष्टीचं नॉलेज पण देतो, कसा केला पाहिजे बिझनेस, का कोणत्या पद्धतीने केल्याने कसा परवडतो, कशासाठी केल्याने त्याला काय द्यायचं, तुम्ही पिल्लांसाठी करता, अंड्यासाठी करता का मांसासाठी करता, त्याप्रमाणे आम्ही डाईट पण सांगतो कोंबडीचा, का कोंबडीला कोणत्या कोंबडीला कोणतं खाऊ घालायचं आहे. त्या पद्धतीनेच बिझनेस पडतो, त्या पद्धतीने सर्व होतं आणि सक्षम होतं. आपल्याकडे खात्रीशीर गावरान पिल्ले पण मिळतात मित्रांनो. तर Dhanjyot farmला व्हिजिट द्या, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आमचा स्टेटस DP जो लावलेला आहे, लोगो जो लावलेला आहे, लोगोमध्ये नंबर पण आहे आमचा. तर तो नंबर घेऊन त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, माहिती घ्या. माहिती घ्यायला आमच्याकडे कोणतले चार्ज नाही, काही नाही मित्रांनो. तर करणार असाल तर चार ठिकाणी फिरा आणि मगच करा मित्रांनो. आणि योग्य मार्गदर्शन, योग्य दिशेलाच जा. आणि आपण असेच नवीन नवीन माहिती देत असतो, योग्य ती माहिती देत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला टॅग करा. धन्यवाद मित्रांनो.